सकाळी उठून ब्रह्मांड नायकाला नमस्कार केला आणि गंध लावून छान छान देवपूजा केली. आणि संधिवातामुळे आमच्या जिजीचे हातपाय दुखत असल्यामुळे आज मीच जिना वगैरे पुसायचं काम केलं. नंतर श्रीमद भगवद्गीता वाचायला घेतली. त्यात लिहिलं आहे, भक्त जितक्या अधिक प्रमाणात भगवंताविषयी श्रवण करतो तितका अधिक तो प्रबुद्ध होतो. यामुळे तरुणांनी देखील कीर्तन वगैरे ऐकायला पाहिजे. माझ्या चंचल स्वभावाला शांत करण्यासाठी ध्यान करत होतो तर गरमागरम चपातीच्या सुगंधाने मन विचलित झालं. आणि एवढी भारी चपाती असताना पण बायको खाऱ्यावर थाव मारत होती. मी आपला पैलवानी शेक पिऊन लेकीचा पा घेतला आणि ऑफिसला जाताना आमच्या क्रिकेट टीमच्या कपड्याचे गाठोडं असं बायकोच्या डोक्यावर दिलं. आपल्या मराठा बांधवांचा मोर्चा नवी मुंबईत येत असल्याने ट्रॅफिक लागायच्या अगोदरच घरी निघालो आणि पप्पा लवकर घरी आल्यामुळे खुश झालेली लेक अशा उड्या मारत होती. आणि मला वजन कमी करायचं अशी म्हणणारी बायको चक्क एक दोन किलो खारी बटर घेऊन आली होती. आणि टेरेसवर लेक चांदो मामाला बघत बसली होती. बाकी काय हो, चालायचंच नाही का.